पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक दौऱ्याला अवघ्या काही मिनिटांमध्ये सुरुवात होणार आहे आणि त्या अनुषंगाने सध्या आपण बघतो आहोत की खरं तर मिरची चौक या ठिकाणी पूर्णपणे बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि आपल्यासोबत हेमंत गोडसे जे खरं तर खासदार आहेत ते आहेत आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, कशा पद्धतीने आता सगळी तयारी झालेली आहे?
मला असं वाटतं का 27वं राष्ट्रीय क्रीडा महोत्सव हा नाशिकमध्ये होतोय, याचा सर्व आपल्या नाशिकसाठी आणि महाराष्ट्रासाठी हा एक भाग्याचा विषय आहे आणि निश्चित यासाठी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी या ठिकाणी येत आहे. तर अतिशय योग्य पद्धतीने प्रशासनाने नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. अनेक पथकं म्हणजे वेगवेगळी पथकं, पंजाबी असतील, गुजराती असतील, मल्याळम असतील, आपले वारकरी असतील, आदिवासी नृत्य असतील, आपले ढोल पथकं असतील, अशा सर्वांच्याच यांनी त्या पथकांच्या माध्यमातून त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यानंतर ते रामकुंडावरती आणि काळाराम मंदिरामध्ये त्या ठिकाणी दर्शन घेऊन त्यानंतर त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार.
मोदीजींचा जो दौरा सुरू होणार आहे, जो रोड शो सुरू होणार आहे, त्यासाठी एक खास गाडी सुद्धा तयार करण्यात आलेली आहे. त्या गाडीबद्दल काय सांगाल?
ती गाडी ओपन गाडी आहेत आणि ते 1.2 किलोमीटरचं अंतर हे जे आहे हे ओपन गाडीमध्ये त्या ठिकाणी सगळ्या लोकांचं स्वागत स्वीकारणार आहेत.
खरं तर नरेंद्र मोदी पहिलेच पंतप्रधान असतील जे काळाराम मंदिराला भेट देणार आहेत. खरं तर नाशिक म्हणल्यानंतर काळाराम मंदिराचा एक इतिहास आहे. मोदींच्या या भेटीकडे कसं बघता तुम्ही?
नाशिक हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, म्हणजे अयोध्येनंतर जर प्रभू रामचंद्राची ओळख ही खरी नाशिकचीच आहे आणि योगायोगाने 22 तारखेला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं त्या ठिकाणी मंदिराचं उद्घाटन होतंय आणि आज 12 तारखेला म्हणजे 10 दिवस अगोदर आपल्या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी काळाराम मंदिराचं दर्शन घेत आहे. मला असं वाटतं का निश्चित हा एक योगायोगाचाच भाग आहे.
खरं तर मोदी यांच्या आगमनाची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे. मात्र मोदींच्या आगमनाच्या वेळीच आपण पाहत आहोत की काही दिवसांपूर्वीच शिवसेनेचा निकाल लागलेला आहे, जो निकाल आपल्या बाजूने आहे. शिवसेनेचा लागलेला निकाल आणि मोदींचं स्वागत काय योगायोग जुळून आलेला आहे?
हा एक सुवर्ण योगायोग आहे का परवाच या संदर्भाचा निकाल जी काही पक्ष आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना आहे. कारण ती खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख यांनी ज्या हिंदुत्ववादी विचाराच्या आधारावरती या पक्षाची स्थापना केली आणि त्याच विचारांना पुढं घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी ते करताय. आणि त्यानंतर आज जो निर्णय झाल्यानंतर जी काही नैसर्गिक युती होती भाजप आणि शिवसेनेची ती पुन्हा एकदा जुळून आलेली आहे आणि योगायोगाने आज पंतप्रधान देखील या ठिकाणी येत आहे.
खरं तर या रोड शोमध्ये आम्हाला पाहायला मिळतं की अनेक कटआउट्स लागलेले आहेत, त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं पण कटआउट्स आहे आणि आनंद दिघे यांचं सुद्धा कटआउट पाहायला मिळते.
एकूणच शिवसेना जी आहे ती मूळ शिवसेना तुमची आहे असं तुम्ही दावा करत आहात. आजच्या या चित्रामधून तेच चित्र पुन्हा एकदा लोकांसमोर सुद्धा येणार आहे.
निश्चितच कुठलाही पक्ष चालवताना त्यांचे विचार हे अतिशय महत्त्वाचे असतात आणि मग ते हिंदुत्ववादी विचार जे शिवसेना प्रमुखांचे होते, जो पाया त्यांनी हिंदुत्वाच्या विचारावरती त्या ठिकाणी भरला होता, तर त्याच्याच आधारावरती या ठिकाणी त्याच्याच आधारावरती ते पुढे नेत आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारते की खरं तर मोदींच्या आगमनाची सगळीकडे तयारी चालू आहे, मात्र काही ठिकाणी शेतकऱ्यांनी रस्त्यावरती उतरून आंदोलन देखील केलेलं आहे. जो कांद्याचा विषय आहे तो कांदे फेकून त्यांनी निषेध व्यक्त केलेला आहे.
निश्चित त्यांच्या भावना लक्षात घेऊन सातत्यानं केंद्र शासन यासाठी शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा यासाठी एक प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करते आहे. आणि मला असं वाटतं का निश्चित वेळ आता पण आज जर आपण बघितलं तर त्या संदर्भामध्ये 4 मंत्रालय त्या एकत्र येतात, म्हणजे मग की अर्थ मंत्रालय असेल, कृषी मंत्रालय असेल, कॉमर्स मिनिस्ट्री असेल, कन्झ्युमर मिनिस्ट्री असेल, एकीकडं महागाई आणि शेतकऱ्यांना योग्य मोबदला यामध्ये जो काही बॅलन्स करावा लागतो त्यामध्ये कदाचित 4-8 दिवसाचा पिरियड लागतो, तो देखील होऊ नये यासाठी केंद्र शासन त्यावरती काम करते.
नक्की, धन्यवाद. आता आपण पाहत आहोत की एका बाजूला मोदींच्या आगमनाची तयारी चालू आहे, दुसऱ्या बाजूला शेतकरी जरी आंदोलन करत असले तरी सुद्धा शेतकऱ्यांची ही समस्या सोडवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी केंद्र सरकार काम करत असल्याची एक जी भूमिका आहे ती गोडसे खासदार खरं तर यांनी मांडल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन राकेश सह मी रुपाली बडवे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.